नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MCQ police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये विचारलेले महाराष्ट्राचा इतिहास या विषयाचे प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया MCQ police भरती महाराष्ट्राचा इतिहास. सातारा येथील प्रतिसरकारची स्थापना कोणत्या चळवळीदरम्यान झाली? चलेजाव चळवळीदरम्यान सातारा येथे प्रतिसरकारची स्थापना झाली. भारत इतिहास संशोधक मंडळ कोठे व कोणी स्थापन केली? पुणे येथे V. का. राजवाडे यांनी भारत इतिहास संशोधक मंडळ स्थापन केले. महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार कोणाला म्हणतात? संत नामदेव यांना महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार म्हणतात. अमरावती येथे कुणाच्या नेतृत्वात मिठाचा सत्याग्रह झाला होता? वीर वामनराव जोशी यांच्या नेतृत्वात अमरावती येथे मिठाचा सत्याग्रह झाला होता. भारतीय बहिष्कृत शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेची स्थापना कोणी केली? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय बहिष्कृत शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेची स्थापना केली. आदिवासीचे कोणत्या नेत्याने हैदराबादच्या निजामाविरोधात लढा उभारला होता? कोमराम भीम या आदिवासी नेत्याने हैदराबादच्या निजामाविरोधात लढा उभारला होता. संयुक्त महाराष्ट्र चळवळीला पाठिंबा म्हणून कोणी केंद्रीय अर्थमंत्री पदाचा राजीनामा दिला? C. D. Deshmukh यांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीला पाठिंबा म्हणून केंद्रीय अर्थमंत्री पदाचा राजीनामा दिला. महाराष्ट्र शासनाचे लोकराज्य कोणत्या प्रकारचे माहितीपत्र आहे? मासिक प्रकारचे माहितीपत्र महाराष्ट्र शासनाचे लोकराज्य आहे. महाराष्ट्रात सर्वात प्रथम मुंबई येथे इसवी सन कोणत्या साली सुती कापड गिरणी सुरू झाली? 1854 साली महाराष्ट्रात सर्वप्रथम मुंबई येथे सुती कापड गिरणी सुरू झाली. मिठाच्या सत्याग्रहामुळे प्रसिद्धीस आलेले शिरोडे हे गाव कोणत्या जिल्ह्यात आहे? सिंधुदुर्ग या जिल्ह्यात मिठाच्या सत्याग्रहामुळे प्रसिद्धीस आलेले शिरोडे हे गाव आहे. श्री विनायक दामोदर सावरकर यांना रत्नागिरीला कधी कैद केले होते?
1920 नंतर श्री विनायक दामोदर सावरकर यांना रत्नागिरीला कैद केले होते. निजामाने शरणागती पत्करली व हैदराबाद भारतात सामील झालेला दिवस कोणता? 17 सप्टेंबर 1948 या दिवशी निजामाने शरणागती पत्करली व हैदराबाद भारतात सामील झाले. मराठवाडा मुक्तीसंग्रामाच्या चळवळीत आर्य समाजाचे गुंजोटी येथील पहिले हुतात्मा कोणते? वेदप्रकाश हे मराठा मुक्तीसंग्रामाच्या चळवळीतील आर्य समाजाचे गुंजोटी येथील पहिला हुतात्मा होते. जगप्रसिद्ध अजिंठा लेणी कोणत्या नदीच्या खनन केलेल्या दरीभागात वसली आहे? जगप्रसिद्ध अजिंठा लेणी वाघूर नदीच्या खनन केलेल्या दरीभागात वसली आहे. जिजाऊ माता यांचे जन्मस्थान कोणत्या जिल्ह्यात आहे? बुलढाणा जिल्ह्यात जिजाऊ माता यांचे जन्मस्थान आहे. शिवाजी महाराजांनी अफजलखानाचा वध कोणत्या ठिकाणी केला? प्रतापगड येथे शिवाजी महाराजांनी अफजलखानाचा वध केला. मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली? नारायण लोखंडे यांनी मुंबई कामगार संघाची स्थापना केली. दलित पॅन्थर चळवळीशी खालीलपैकी कोणते कवी संबंधित आहेत? नामदेव ढसाळ हे कवी दलित पॅन्थर चळवळीशी संबंधित आहेत. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.